नमस्कार मित्रांनो. तर मित्र, आज सर्व देशभर सर्वच क्षेत्रामध्ये सर्वच खात्रीशीर माहिती आणि सत्यता पडताळण्याकरिता प्रत्येक विभागामध्ये केवायसी होत आहे. सर्वच गोष्टीकरिता, सर्व योजनांकरिता केवायसीची अट जी आहे ती बंधनकारक करण्यात आलेली आहे मित्रांनो. सोबतच आता या केवायसीच्या अटीमध्ये अजून एका क्षेत्रामध्ये केवायसीची अट ती बंधनकारक करण्यात आलेली आहे. त्याची मुदत सुद्धा खूप लवकरच आहे, आता मुदत संपणार आहे. त्यामुळे त्या विभागातील, त्या भागातील सर्व लाभधारक लाभधारक नागरिकांना केवायसी करण्याची बंधनकारक झालेलं आहे. त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ घेतलेला आहे, ही माहिती घेणार आहोत. तर ते आहे मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये जे जॉब कार्ड असतात मनरेगा म्हणजे शासनाने रोजगाराकरिता हमी, रोजगारांना रोजगाराची हमी देण्याकरिता, बेरोजगारी दूर करण्याकरिता, रोजगाराच्या हाताला काम देण्याकरिता महात्मा गांधी रोजगार हमी योजना म्हणजे मनरेगा जी चालू केलेली आहे, त्या मनरेगाच्या <clears throat> योजनेचा त्या रोजगाराचा लाभ घेण्याकरिता त्या लाभधारकांकडे जॉब कार्ड असणे बंधनकारक असते मित्रांनो, जे ग्रामपंचायत पातळीवर पंचायत समितीमार्फत सर्व लाभधारकांना मिळत असते मित्रांनो. तर खूप साऱ्या लोकांना मुळात जॉब कार्ड विषयी जवळपास माहितीच नसते किंवा जॉब कार्ड त्यांच्या जवळ नसतातच मित्रांनो. आणि आता अचानक त्यांच्यासमोर जॉब कार्डची केवायसी करण्याची माहिती त्यांना मिळत आहे. खूप साऱ्या लोकांना अजून सुद्धा जॉब कार्डच्या केवायसी संदर्भात कुठलीही माहिती नाही मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ समोर घेऊन आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जे ग्रामीण भागामध्ये रोजगार आहेत, मजूर आहेत, जे ग्रामपंचायत पातळीवर त्यांची नोंद आहे, जे ज्यांचे कार्ड ऍक्टिव्ह आहे, त्या सर्व लाभधारकांना, जॉब कार्ड धारकांना आता आपल्या जॉब कार्डची केवायसी करायची आहे मित्रांनो. तर ग्रामीण भागातील किंवा शहरी भागातील सुद्धा सर्वच मजुरांनी, रोजगारांनी या संदर्भात विचारपूस करावी आपापल्या कार्यालयामध्ये आणि तिथे विचारपूस करून त्यांचे माहिती देऊन, आधार कार्ड वगैरे देऊन जॉब कार्ड ऍक्टिव्ह आहे की नाही ते सुद्धा बघावं, त्यांचा नंबर द्यावा किंवा त्या जॉब कार्डची प्रत तुमच्याकडे घ्यावी मित्रांनो. आणि सोबतच केवायसी करायची आहे तर ही केवायसी कुठे करायची या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, ही केवायसी फक्त आणि फक्त ग्राम रोजगार सेवक यांच्याकडेच होत आहे सध्या तरी. दुसरीकडे कुठे कोणत्या ऑनलाईन सेंटरवर, स्वतःच्या मोबाईलवर किंवा कोणत्या लिंकवर, पोर्टलवर कुठेच जाऊन सध्या होऊ शकत नाही, तशी काही सुविधा उपलब्ध करून दिलेली नाहीये. तर सर्व रोजगार बांधवांना, ज्यांची नोंद झालेली आहे, ज्यांचे कार्ड ऍक्टिव्ह आहे, त्या सर्वांनी आपापल्या ग्राम रोजगार सेवकासोबत ग्रामपंचायत पातळीवर संबंध साधून चेहऱ्याद्वारे फेस केवायसी करायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सर्व रोजगार बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी अपडेट राहावं, अपडेट व्हावं, ताबडतोब रोजगार सेवकाशी संपर्क साधावा आणि आपापल्या केवायसी करून घ्याव्या. ही निशुल्क सेवा प्रदान करण्यात आलेली आहे मित्रांनो. दुसरं कोणी करू शकत नाही, घरी सुद्धा नाही, सीएससी सेंटरवर, नेट कॅफे, कुठंच कोणत्या आपले सरकार सेवा केंद्रावर सुद्धा तुम्ही कुठे जाऊन करू शकत नाही. फक्त आणि फक्त ग्रामपंचायत पातळीवर रोजगार सेवक यांच्याकडे ही केवायसी होणार आहे मित्रांनो. तर आपल्या सर्वांनी आपापल्या केवायसी.